पहलगाममधला दहशतवादी हल्ला झाल्यानंतर तिथं 26 निरपराध लोकांनी आपला जीव गमावला होता. या 26 लोकांच्या हत्येची वेदना अजून देखील ताजी असताना याच भारतातल्या काही लोकांना आणि विशेषतः परदेशात राहणाऱ्या गल्लाभरू लोकांना ही वेदना समजत नाही, अशीच काहीशी घटना दुबईमध्ये काही दिवसापूर्वी घडली. दुबईमध्ये भारताच्या केरळमधल्या आणि दुबईमध्ये राहणाऱ्या आणि तिथंच काम करणाऱ्या लोकांनी ऑर्गनाईज केलेल्या एका इव्हेंटला चक्क शाहिद आफ्रिदी आणि उमर गुल हे दोघे पाहुणे म्हणून आले. त्यांचं स्वागत तिथं उपस्थित असलेल्या केरळी लोकांनी अत्यंत आनंदानं बूम बूम असं म्हणत केलं. आफ्रिदीनेही या लोकांचं मग कौतुक केलं आणि या सगळ्या गोष्टीमुळे अनेक भारतीयांमध्ये या केरळी लोकांच्या बद्दल राग साचून आलेला आहे. अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर काय काय झालंय ते आम्ही तुम्हाला सांगतो.
No more boom boom, old boom boom. अच्छा, मैं आप लोगों के नहीं, आप बोलिए। मैं आप लोगों के पास इसलिए आया हूँ कि मैं ट्रैवल बहुत करता हूँ और केरला के लोग मुझे बहुत, honestly, from bottom of my heart, I respect them a lot because इतने प्यार से, इतनी इज्जत से मिलते हैं, इतना प्यार करते हैं। मैं तो कभी कभार यूट्यूब पे केरला की वीडियो देखता तो खाने नहीं बनते हैं। I love them. My family love them. So thank you so much.
दुबईमधल्या पाकिस्तान असोसिएशन दुबई म्हणजे PADच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये ओर्माचुवा कुडल सीझन 2 हा केरळच्या दुबईमध्ये राहणाऱ्या लोकांनी ठरवलेला एक कार्यक्रम 25 मे 2025 पासून पार पडत होता. हा कार्यक्रम विवेक जयकुमार यांच्या अध्यक्षतेखालील एका कमिटीने ऑर्गनाईज केला होता. केरळमधल्या कोचीन युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेल्या अल्युमनी लोकांची ही एक संघटना आहे, जिचं नाव आहे क्युबा. क्युबा म्हणजे Cochin University BTech Alumni Association. म्हणजे या अल्युमनी लोकांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. या प्रोग्रामला शाहिद आफ्रिदी आणि पाकिस्तानचा एक जुना फास्ट बॉलर उमर गुल हे दोघे जण उपस्थित राहिले. या दोघांचं स्वागत तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी आनंदानं बूम बूम म्हणून केलं. त्यावेळी आफ्रिदीनं देखील या लोकांना सांगितलं की हो गया बूम बूम. त्यानंतर आफ्रिदीनं केरळचं कौतुक केलं. केरळची भूमी, केरळचं जेवण आणि केरळचा निसर्ग या गोष्टींचं त्यानं भरभरून कौतुक केलं. त्यामध्ये तिथं उपस्थित असलेल्या लोकांना त्याचा अजून जास्त आनंद झाला. आपल्याला केरळचं प्रेम नेहमीच मिळालेलं आहे वगैरे वगैरे बाता देखील शाहिद आफ्रिदीनं मारल्या आणि त्यानंतर तो तिथं प्रोग्राम ऑर्गनाईज करणाऱ्या लोकांना भेटून निघून गेला. एकीकडे याच शाहिद आफ्रिदीनं पहलगामच्या हल्ल्याच्या वेळेला उघडपणे भारतविरोधी भूमिका घेतली होती. काश्मीरमध्ये 8 लाख भारतीय जवान उभे असताना देखील असे हल्ले होतातच कसे, हे हल्ले भारतानंच केले होते की काय असं सुचवायचा देखील त्यानं प्रयत्न केला होता. भारतामध्ये एक फटाका जरी उडाला तरी त्याचा आरोप पाकिस्तानवर केला जातो असं देखील शाहिद आफ्रिदीनं म्हटलं होतं. त्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर लॉन्च करून पाकिस्तानला मार दिल्यानंतर देखील युद्धबंदी झाल्यानंतर याच शाहिद आफ्रिदीनं पाकिस्तानमध्ये एक विजयी रॅली देखील काढली होती, लोकांना हे दाखवण्यासाठी की पाकिस्ताननं भारताचा या युद्धात पराभव केलाय. अशा एक प्रकारे युद्धाच्या खुमखुमीनं भरलेल्या शाहिद आफ्रिदीला या इव्हेंटला बोलवल्यामुळे मग मोठ्या प्रमाणावर वाद कालपासून भारतात निर्माण झालाय. आता हा सगळा वाद निर्माण झाल्यानंतर क्युबा या संघटनेनं एक पत्रक काढून आपली बाजू स्पष्ट करायचा प्रयत्न केलाय. त्यांनी पत्रक काढून असं सांगितलंय की आम्ही किंवा आमच्या कमिटीतल्या कुठल्याही मेंबरनं शाहिद आफ्रिदीला या कार्यक्रमासाठी बोलावलं नव्हतं. त्याच ऑडिटोरियम हॉलमध्ये शेजारी UAEचा सर्वात मोठा झेंडा जो वेगवेगळ्या हँडप्रिंट्सने बनवलेला होता त्याचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये एक रेकॉर्ड झालाय. त्याचबद्दलचा एक कार्यक्रम शेजारच्या ऑडिटोरियममध्ये आयोजित केला होता. त्यासाठी शाहिद आफ्रिदी, उमर गुल हे पाहुणे म्हणून आले होते. त्याचवेळी ते जाताना अचानक क्युबाने भरवलेल्या या कार्यक्रमात आले. त्यांना कोणीही बोलावलेलं नसताना देखील ते या कार्यक्रमात आले. आम्ही त्यांना अडवू शकलो नाही आणि आमच्या लोकांना देखील समजावू शकलो नाही. काय होतंय आणि काय नाही हे समजायच्या अगोदरच ते आले आणि निघून देखील गेले. यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर आम्हाला असं सांगायचं आहे की हे आम्ही मुद्दाम ठरवून केलं नव्हतं, जे झालं ते अचानक झालं. या कमिटीनं जरी आपलं स्पष्टीकरण दिलं असलं तरी अनेक प्रश्न उपस्थित होतातच आणि ते होणारच आणि ते उपस्थित केले जाणारच, कारण येणाऱ्या काळात या क्युबा या कमिटीला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. कारण आफ्रिदी उघडपणे युद्धाच्या दरम्यान, युद्धाच्या अगोदर भारताच्या कुरापती काढत होता. त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालाय त्यामध्ये देखील शाहिद आफ्रिदी, उमर गुल या दोघांच्या सोबत केरला कम्युनिटीचे काही सभासद देखील त्याला इव्हेंटच्या ठिकाणी आत येऊन घेताना दिसत आहेत. तुम्ही हा व्हिडिओ बघा. यामध्ये हे स्पष्ट दिसतंय की आफ्रिदीला कमिटीमधल्या काही लोकांनी कार्यक्रमात यायची विनंती केल्यामुळं तो सहज जाता जाता का होईना आला, पण त्या ठिकाणी त्याला व्यवस्थितपणे आदरानं कार्यक्रमाच्या ठिकाणी पाचारण केलं गेलं. त्यानं त्या ठिकाणी घुसखोरी केली नव्हती हे स्पष्ट दिसतंय. भलेही आता क्युबा नावाची ही कोचीन युनिव्हर्सिटीच्या अल्युमनीची संघटना काहीही उत्तर देत असली तरी त्यांच्या कमिटीचे काही सभासद शाहिद आफ्रिदी आणि उमर गुल यांच्यासोबत आत येताना दिसत आहेत. म्हणजे आफ्रिदीला या लोकांनी शॉर्ट नोटीसवर का होईना स्वतः बोलवलेलं होतं आणि म्हणूनच तो आलेला होता. आफ्रिदीनं देखील मग या ठिकाणी येऊन भारतातल्या एका विशिष्ट राज्याचं कौतुक करून जणू काय आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या शांतीचे दूत आहोत असं भासवायचा प्रयत्न केला. संपूर्ण भारत आफ्रिदीचा द्वेष करत नसून फक्त काहीच लोक जणू काही आफ्रिदीच्या विरोधात आहेत, बाकी सगळा देश आफ्रिदीचा चाहता आहे असं देखील भासवायचा त्यानं प्रयत्न केला.
दुसरा प्रश्न असा उपस्थित होतो की जर आफ्रिदीला या कार्यक्रमात बोलवलं नव्हतं तर आफ्रिदी आल्यानंतर समोर ज्या प्रकारे लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिला, ज्या प्रकारे बूम बूम असं म्हणत त्याचं स्वागत केलं, जो आरडाओरडा केला, ते सगळं पाहून लक्षात येतंय की याच कमिटीमधल्या काही लोकांनी शाहिद आफ्रिदीला बोलावलं होतं. भलेही आता हजार कारणं दिली जातील, पण तिथं उपस्थित असणाऱ्या लोकांना देखील हे माहिती होतं की शाहिद आफ्रिदी येणार आहे. काही झालं तरी भारताच्या विरोधात बोलायला आणि भारतात फूट पाडायला आफ्रिदीला आणि पाकिस्तानला एक संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाली. भारताच्या बाहेर राहणारे हे लोक तिथं पैसे मिळवण्यासाठी जातात आणि तिथं जाऊन ते आपल्या देशाला विसरतात. आपल्या देशात काय चाललंय किंवा आपला देश कुठल्या परिस्थितीतून जातोय हे सगळं हे लोक विसरतात आणि आपलं तेच खरं या पद्धतीनं जगायला लागतात. याचं हे एक निर्लज्ज असं उदाहरण आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत काय? अशा प्रकारे राष्ट्राच्या शत्रूला तिथं बोलवलं पाहिजे काय? आणि जर बोलवायचं नसेल तर का बोलवू नये हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. या व्हिडिओबद्दल तुमचं मत जरूर मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.